बघा उस्मानाबादला जायचं होतं आणि पळसपाटीजवळ रेल्वे फाटक आहे. रेल्वे येणार आहे नऊची मुरुडची. बघा इथं फाटकाजवळ आम्ही थांबलेलो. आता प्रतिष्ठा खूप जवळून बघा रेल्वे बघणार आहे. प्रतिष्ठा
तुम्ही.
चल, प्रतिष्ठा चल.
बर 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 ठीक आहे.
बघा आता प्रतिष्ठा रेल्वे बघायची का? बघा आता किती जवळून जाते रेल्वे आपल्या. आता बघू मालगाडी आहे का पॅसेंजर आहे ते. बरं हा हा रेल्वेच आहे बहुतेक. तर कुठं जायला तुम्ही?
निघाले ते का? हां हां.
मुरुड? मुरुडला जायलात का?
तिला माहित होतं का तुम्ही आला?
बरोबर, तिला मुरुडला जायला सारखं वाटायले.
हॅलो.
मुरुडला आली म्हणा रेल्वे. पप्पा म्हणालेत की इथे. हा हा, जाऊ नको पलीकडे, क्रॉस करू नको ते. चल इकडं ये, इकडं चल. हा हा हा, बघा प्रतिष्ठा उगाच आता टाइमपास करायली, रेल्वेची वाट बघायली. आता पडशील. येईल येईल आता तिथं थांबल की पाच मिनिट मुरुडला.
हा, तुम्ही कुठं आहात?
हा खालून जायचंय पण आता ते बॉर्डर नाही ही क्रॉस करायची ते.
तुम्ही कुठं आहात? हा, बर.
अंगावर येण्याचा प्रश्न नाही, पण कशाला जायचंय ते? फाटक लागलंय ना, फाटक लागलंय रेल्वेचं. हा क्रॉस करायचं नाही ते, रूल आहे तर. चल इकडं, चल इकडं. हा पप्पा येईल ग, येईल इकडे. हा तिथं उभा राहा, चल. गाडी
तो आली तिकडे, तो तो आली आली. हात लावून, हात लावून त्याला.
आली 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 रेल्वे. त्याला हात लावतो म्हणा, माग आहे म्हणा प्रतिष्ठा, चल. काय आली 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 बघ, आली बघ ट्रेन आली. पॅसेंजर असणार आहे ना? बघ.